नमस्कार मंडळी, निवडक उद्यमीच्या आजच्या मीटिंगमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. मी निशांत आवरे. मागचे काही आठवडे आपण एबिटा वगैरे ह्या विषयांवरती बोललो होतो मध्ये, त्याच्यानंतर अजून 2-3 विषय घेतले, पण एबिटा या विषयानंतर आम्हाला असं जाणवलं की हा एक एबिटा या विषयातून आपल्याला आपले किती वेगवेगळे प्रकारचे खर्च असतात ते समजतं. आणि एक बऱ्याच ग्राउंड लेवलला काही उद्यमींशी बोलताना असं जाणवलं की त्यांना आपली विक्रीची किंमत कशी ठरवावी ह्याच्यामध्ये थोडीशी गल्लत होते, कारण त्यांना काही रेफरन्स पॉइंट नाहीये. आणि आम्ही म्हटलं की एबिटा समजून घेतलं तर ऍटलिस्ट खर्च तरी समजतात, मग ज्याचा त्याचा स्वतःचा त्याचं कॉलिंग असेल की त्याला किती मार्जिनवरती बिझनेस करायचा आहे वगैरे. त्यामुळे आपली विक्री किंमत ठरवणं ह्या गोष्टीसाठी एबिटा आणि अजून काय काय गोष्टी आपल्याला उपयोगी पडतात ते ऍबस्ट्रॅक्टली किंवा हवेत काहीतरी न करता काहीतरी तुम्हाला माहिती आहे का जे तुमच्या डोक्यात फिट बसलंय, जेणेकरून नवीन बिझनेस तुम्ही अक्वायर करताना तुम्हाला कुठे काही ऑर्डर मिळाली तर आपली प्राइसिंग कशी कमी करावी, जास्त करावी व्हॉल्यूमच्या अगेन्स्टमध्ये, ह्याचे सगळे ठोकताय तुमच्या डोक्यात मांडता आले तुम्हाला तर तुम्ही सेल्समध्ये जरा जास्त इफेक्टिव्ह काम करू शकता असं आम्हाला जाणवलं. त्या हिशोबाने प्रॉडक्ट प्राइसिंग, एकंदरीत व्यवसायाची किंमत, विक्री किंमत ठरवण्यासंदर्भात आज जरा आम्ही बोलणार आहोत. तत्पूर्वी थोडक्यात जरा निवडक उद्यमीबद्दल काय आहे निवडक उद्यमी, तर हा एक उद्यमी मंडळींचा समूह आहे आणि उद्यमीचा आमची व्याख्या आहे धडपड्या, जो नोकरीत राहून सुद्धा काहीतरी स्वतःमध्ये बदल घडवण्यासाठी किंवा नोकरीतून अमुक एका वेळेला बाहेर पडून मला परत व्यवसायात जाता येईल त्या हिशोबाने आजपासून धडपडतोय, त्याचा विचार करतोय. आणि आम्ही 2 डिसेंबर 2019ला सुरुवात झाली. अर्थात ग्रुप काही फक्त मराठी लोकांसाठी असं काही नाही, इनफॅक्ट कोणी इथे येऊ शकतं. पण हे डॉक्युमेंट करण्यामागचं रिझन की मराठी समाज जो व्यवसायात तितकासा अग्रेसर नाही असं जे काही म्हटलं जातं, तर त्या त्या मंडळींना एक व्यावसायिक ज्ञानाचा रिसोर्स उपलब्ध हवा. उद्या कधीतरी त्यांना आमचा पॉडकास्ट किंवा आमच्या साईटवरती वगैरे जे काय आम्ही डॉक्युमेंट करून ठेवले वेगवेगळे पेन पॉइंट बिझनेसमधले, त्याच्या संदर्भात त्यांना काहीतरी माहिती घ्यायची झाली तर त्यांच्याकडे एक आर्काइव्ह स्वरूपात एक रेडीमेड मटेरियल उपलब्ध व्हावं म्हणून हा सगळा खटाटोप. निवडक उद्यमी वेगवेगळ्या प्लॅटफॉर्म वरती अवेलेबल आहे. तुम्ही आमच्या फेसबुक ग्रुपला जॉईन होऊ शकता, व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होऊ शकता. आमचं एक ब्लॉगही आहे जिथे आम्ही मुक्त व्यक्त होत असतो किंवा अजूनही काही गोष्टी आहेत ज्या तुम्हाला वाटतात लोकांना उपयोगी पडतील त्याबद्दल तुम्ही लिखाण करू शकता.
पूर्वी दर शुक्रवारी आम्ही एक झूम मीटिंग घ्यायचो आणि सगळे सभासद भेटायचे, पण अर्थात आता कामाच्या हिशोबाने प्रत्येक वेळी लोकांना त्यावेळेत हजर राहता येत नाही आणि मग ह्याला काय करता येईल या अनुषंगाने आम्ही म्हटलं की जर पॉडकास्ट करून ते आपल्या युट्यूब चॅनलला गेले तर लोक आपापल्या सवडीने बघतील आणि मग एक त्या व्यापक प्रमाणात जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. त्यामुळे डिसेंबरपासून आम्ही हे करतोय. व्हॉट्सअप ग्रुपवरती आम्ही जिथे सतत एकमेकांच्या संपर्कात असतो तिथे एकमेकांच्या चर्चेतून काही पेन पॉइंट्स आहेत आणि त्याच्याबद्दल दुसऱ्या कोणाकडे काही सोल्युशन आहे का, तो स्वतःच्या आयुष्यात व्यवसायात त्याबद्दल काय करतोय, ह्या ज्या चर्चा होतात त्या चर्चेतूनच हे आम्ही जे विषय घेतो ते येत असतात आणि मग त्याच्याबद्दल उहापोह केला जातो. त्यामुळे व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होण्यासाठी मात्र एक नाममात्र 3540 रुपये अशी वार्षिक फी आहे. मला किंवा सौमित्र सरांना तुम्ही कॉन्टॅक्ट करून जॉईन व्हायची प्रक्रिया समजून घेऊ शकता. त्याचबरोबर आता सभासदांपैकी बऱ्याच जणांचा वेगवेगळ्या क्षेत्रात बरीच वर्ष अनुभव आहे, त्यामुळे अगदीच नवीन व्यवसाय करणाऱ्या उदयोन्मुख उद्योजकांना आम्ही सुरुवातीच्या काळात काही एक समुपदेशन करतो. म्हणजे नमनालाच घडाभर तेल नको म्हणून आमच्या अनुभवातून आम्ही काय शिकलो ते आम्ही लोकांना सांगतो, तर त्याचाही तुम्ही लाभ घेऊ शकता. आजच्या विषयाबद्दल थोडंसं मी बोललोच आहे. मी सौमित्र सरांना सांगेन की इथून पुढे जरा त्यांनी विषय मांडावा सविस्तर. Thank you.
मला आठवत नाही, फक्त तू म्हटलास की नाही की आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे, त्याचे सशुल्क आहे, त्याचं 3540 रुपये फी आहे वर्षाची.
हो, सशुल्क.
तर या बदल्यात एक निवडक तुम्हाला संपर्कात लोक राहतात, हा एक त्यातला मोठा भाग आहे. आणि इतर ग्रुपप्रमाणे इथे पोस्टचा भडीमार वगैरे अजिबात नसतो, एकदम फिल्टर्ड ग्रुप आहे, खूप कमी पोस्टिंग असतं आणि त्याचंच शुल्क आहे असं तुम्ही समजा. आणि निवडक आहे, अगदी अगदीच सिलेक्टेड असतं, फक्त वेचकच असतं. आणि आम्ही दर महिन्यातल्या पहिल्या शनिवारी फिजिकल सुद्धा भेटतो, फक्त एक्सचेंज व्हायला थॉट्स. आणि आता एक डिजिटली या महिन्यात मी भेटलो होतो झूमवरती, पण ते परत प्रयोग टाईप आहे ते. We are not very sure की we will continue the Zoom meeting or not. पण फिजिकल मिटिंग्स मात्र आपल्या पहिल्या शनिवारी असतातच असतात, तेव्हा थोडीशी इंटरॅक्शन होते आणि दोस्ती घट्ट होते. आजचा विषय प्राइझिंग हा विषय आम्ही मागे मांडला होता. तर मला नेहमीच वाटत आलं की प्राइझिंग हे काय. आता उदाहरण सर सांगायचं तर आम्ही घरी चितळेचं दूध घेतो आणि आता बायको म्हणले की एक दूधवाला आहे, तो चांगलं दूध देतो, तर तो त्याचं घरचं गवळ्याचं दूध वगैरे असं म्हणतोय आपण.
तर त्याचं किती? तर 72 रुपये लिटर. म्हणजे चितळेचं ते भाव आहे ना, तोच भावाने तो दूध देतो. आता मला हे काय कळू शकत नाही गौड बंगाल. म्हटलं हा जर लोकल माणूस आहे, ह्याचं कसं काय 56 रुपये किंवा गाईचं दूध आणखीन 72 रुपये म्हशीचं दुधाचं कसं काय कॉस्टिंग याचं? म्हणजे तिकडचं ते त्यांनी बदललं की हा भाव बदलतो. म्हणजे त्याचं सरळ म्हणजे त्यांनी 72 देताना मग आम्हाला पण 72 द्या, ह्याला काय अर्थ नाही.
<chuckles>
म्हणजे हे विचार करताना मी तर असं विचार केलाच की आता त्या दिवशी त्याचं दूध घेतलं आम्ही आणि एकदा तापवलं नाही तर ते फुकट गेलं.
हं, हं. <clears throat>
चितळेचं दुधाचं असं होत नाही, तर होत नाही म्हणजे असं, कारण त्यांची प्रोसेस आहे, त्यांना काहीतरी मान्यता आहेत, काहीतरी लायसन्सिंग आहे, they are responsible. अनेक बाबतीत ते रिस्पॉन्सिबल आहे ना त्याला. तर त्यामुळे याच्या प्राइसिंगचं गडबड नाही ही सगळी.
हं.
म्हणजे त्यामुळे मग ते विश्वासार्हता राहत नाही. तुम्हाला जर मोठ्या प्रमाणात जर धंदा करायचा असेल तर प्राइसिंगबद्दल जरूर विचार करायला लागेल. अगदीच हे दुधवाला टाईप असेल तर ठीक आहे, पण otherwise you have to think about <clears throat> the pricing. आमच्या पाण्याच्या कोर्समध्ये आम्ही नेहमी बोलत असतो, सध्या चालूच आहे. आम्ही सांगतो की कशी तुम्ही प्राइसिंग ठरवताय, कारण अख्खा सेटअप आहे ना. तर महिन्याचा खर्च आहे काही 15, 16-17 लाख रुपये खर्च आहे महिन्याचा. तर हा सगळा भागण्याकरता तुम्हाला काहीतरी सिरियस लागेल. असं नाही विचार करून चालणार, उसने 70 रुपये मैं 68 में बेचूंगा, असं करून चालणार नाही. प्रत्येकाचं प्राइसिंग हे वेगवेगळ्या पॉईंटला असू शकतं आणि तुम्हाला ते जस्टिफाय करता येतं. आणि वेगळं असेल तर त्याची व्हॅल्यू पण वेगळी आहे. म्हणजे तुमची एखाद्या बिस्लरी ब्रँडपेक्षा पण जास्ती प्राईस असू शकते तुमच्या पाण्याची आणि त्याची व्हॅल्यू असू शकते. त्याचं का बाबा ही प्राइसिंग आहे असं आपल्या मनात जर घट्ट असेल तर आपल्याला सांगता येतं. आणि हे व्यवसाय दीर्घकाळ टिकतात असं पाहण्यात आलेलं आहे. They may be local but ते खूप चिरकाल टिकतात, त्यांची व्हॅल्यू पुढे असते. उदाहरणार्थ आता अगदी पुण्यातलंच बोलायचं किंवा अगदी दादरचं बोललं जरी आपण, तर आपलं छबिलदासचा वडा आहे ना, तो मंजू वडा, तो कितीला आहे रे आता? श्रीकृष्ण वडा व्हेरी एक्सपेन्सिव्ह राईट?
54 का 64 रुपये एक प्लेट.
हां, एक प्लेट म्हणजे दोन वडे 27 रुपयाला आहे जवळपास, एक वडा 27 रुपयाला.
अच्छा.
तो धंदा करत नाही का? करतो ना. <clears throat> Is doing.
ठीक आहे.
आणि टिकून आहे वर्षानुवर्ष. त्यांना त्यांचं प्राइसिंग माहिती आहे काय आहे ते पहिल्यापासून. हां, तर असं काही नाही की स्केलवरती गेलं की कमीच व्हायला लागतं, असं वर काही नाही. आपण ते डोक्यातनं सगळं काढून टाकूया. निदान आपल्या स्वतःपुरता एक व्यवसाय उभा करायचा असेल तर मात्र प्राइसिंगचा एका वेगळ्या प्रकारे नव्या अंगाने विचार करूया. म्हणजे ॲक्च्युली परत जुन्या अंगानेच विचार करायचा आहे, साधा साधा विचार करायचा, बेसिकमधलं माझी कॉस्टिंग काय येणार आहे वगैरे वगैरे, जगाचं जाऊ दे, है ना.
हं. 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 हं.
तर निशांत तू कर सुरू त्या विषयाला.
हं. हां. तर जाणवलं असं की बऱ्याच वेळेला विक्रीची किंमत ना ही थोडीशी अनुमान धपक्याने ठरवलेली असते की काहीतरी एक आणि या सगळ्याच्या मुळाशी अजून एक विषय मी एंडला मांडणार आहे, पण आता सांगत नाही, की मला एक बिझनेस ओनरला माहित असतं की एवढी माझी कॉस्ट येते, मग त्याच्यात तुम्ही raw material cost, labour, administration cost, electricity bill, rent वगैरे सगळं त्याने ॲबस्ट्रॅक्ट लेवलला एक मांडलेलं असतं आणि व्हॉल्यूमला प्राइसिंग कमी जास्त होत असते हे मान्य, आणि त्या हिशोबाने त्याने एक आपली विक्री किंमत ठरवलेली असते. आता ह्याच्यात काहीतरी मेथड आहे का? तर जेव्हा एबिटाचा विषय आपण घेतला होता तेव्हा आपण ह्याच्याबद्दल बोललो होतो की मुदलात जर तुम्ही तुमची कॉस्टिंग मेटिक्युलसली काढलीत ना, आणि जिथे तुम्ही काही गोष्ट एबिटा आपण विषयच अशासाठी समजून घेतला होता की काही कॉस्टिंग आपण एका छोट्या व्यवसाय करताना आपण गृहीत धरतच नाही असं, म्हणजे अमोर्टायझेशन वगैरे या गोष्टी आपल्या गावीच नसतात किंवा डेप्रिसिएशन वगैरे, है ना. आपण आज समोरासमोर फेस व्हॅल्यूला ज्या कॉस्ट दिसतात त्या कॉस्ट पकडतो, त्याच्यावरती काहीतरी 25, 30, 50% मार्कअप करतो आणि विक्री किंमत ठरवतो. तर त्यावेळी पण मी याचं सूतोवाच केलं होतं की एबिटा हा एक चांगला मार्ग आहे की जिथे तुम्ही तुमच्या सगळ्या पॉसिबल कॉस्ट कव्हर केल्या. आणि मी आता जी दोन उदाहरणं घेतली ती सर्रास नजरेस पडतात, अमोर्टायझेशन आणि डेप्रिसिएशन आपण पाहिलेलं नसतं. मशीनची डेप्रिसिएशन कॉस्ट असू शकते, तुमच्या बिल सॉफ्टवेअरची अमोर्टायझेशन कॉस्ट असू शकते, ती तुम्ही डिस्ट्रीब्यूट केली आहे का असं. तर तो एक तेव्हा मी म्हटलं होतं की हा एक चांगला गार्डरेल आहे किंवा रेफरन्स पॉइंट आहे की ही मी कॉस्टिंग आता ह्याच्यापेक्षा मला कुठल्याही ज्ञात किंवा अज्ञात स्वरूपाचे खर्च नाही, त्यामुळे हे माझं फायनल एक्सपेन्स आहे आणि मग आता ह्याच्यावरती मी ठरवू शकतो की मला जे काही मार्कअप करायचं. हा एक तांत्रिक किंवा मेथडिकल प्रकार झाला. पण काही वेळेला सेंटिमेंटच्या हिशोबाने काही बिझनेसेसमध्ये तुम्हाला दोन्ही ट्रेंड बघायला मिळतात की जिथे सॅच्युरेशन मध्ये कॉस्ट ओपन झालेली आहे, तुम्ही त्याच्यामध्ये काहीही लपवाछपवी करू शकत नाही. टिपिकली बघायचं झालं तर मोबाईल बिझनेस आज तो एवढा सॅच्युरेटेड आहे की तुम्हाला एखाद्या छोट्याशा खोपटा घेऊन बसलेला माणूस पण 25,000 रुपयाचा मोबाईल विकू शकतो आणि 25,000 रुपयाचा मोबाईल विकून त्याला मला नाही वाटत की 1000-2000 रुपयापेक्षा काही जास्त मिळत असतील, कारण तो एंड कन्झ्युमरच्या आधीची एक सप्लाय चेन मधली एक कडी आहे. आणि ह्याचाच अजून एक ह्याला परिमाण असा आहे की म्हणून आज समजा वन प्लसने काही नवीन फोन काढला तर त्यांना माहिती आहे की ॲग्रिगेटर्स जे आहेत फ्लिपकार्ट, अमेझॉन किंवा अजून काही, त्यांचा जास्तीत जास्त लोकांपर्यंत रीच आहे, हे एका वेळी बल्क उचलू शकतात वन प्लस कडून, त्यामुळे ते कमी किमतीत लोकांना देऊ शकतात, त्यामुळे ते एक विन विन सिच्युएशन होते. त्यामुळे काही फोन किंवा काही एडिशन्स फोन्सची एकाच मॉडेलमधली ही फक्त तुम्हाला ऑनलाईन मिळते.
कारण कंपनीलाही त्यांचा बिझनेस सिक्युअर करायचा असतो. 4 दिवसात ते लोक लाखांनी फोन विकून मोकळे होतात, सेल वगैरे असतो. तर हे असे काही प्रकार आहेत की जिथे तुम्हाला फार जास्त मार्जिनच उरलेलं नाही, कारण तो बिझनेसच ओपन आउट झाला. आणि काही बिझनेस असे आहेत की जिथे तुम्ही मेथॉडिकली जरी एक किंमत काढली आणि त्याच्यात तुम्ही तुमचं जे मार्जिन ठरवलंय ते पुढे हलणार नाही, कारण एबिटा म्हटलं असं तुम्ही कॉस्टच मेटिक्युलस काढलेली आहे, पण तरी सुद्धा तुम्हाला तिकडे खूप अपसाईड आहे. तर माझ्या नजरेत जे मला जाणवलेलं की मिठाई हा जो प्रकार आहे ह्याच्यामध्ये खूप अपसाईड आहे. मावा हे जर बेसिक रॉ मटेरियल पकडलं ना तर कितीही चांगल्यातला मावा वगैरे घालून तुम्ही मेकिंग कॉस्ट लावून तुम्ही अंजीर बर्फी बनवली तरी 300 रुपयाच्या वरती त्याची रॉ मटेरियल कॉस्टिंग जाणार नाही. 250 रुपयेच म्हणतोय, पण मी म्हणतो की एखादा अजून काहीतरी अपसाईड आपण 300 रुपये. पण आज कुठल्याही ऍव्हरेज मिठाईच्या दुकानात 780 रुपये किलोच्या खाली अंजीर बर्फी मिळत नाही. तर तुम्ही अजून काहीतरी घ्या, काजू कतली घ्या, ह्या वगैरे त्या व्हॉटेवर. तर हे आणि त्याला माझ्या मते सगळ्याच्या मुळाशी आज चितळेंचा व्यवसाय फक्त मराठी कॅलेंडरनुसारच चालतो, कारण सण हे आपल्या आयुष्यातले महत्वाचे घटक आहेत. त्या दिवशी गोड गोड आणणं ही आपली संस्कृती आहे आणि त्या हिशोबानेच सगळे जे मॅन्युफॅक्चरर्स असतात ते आपली इन्व्हेंटरी प्लॅन करत असतात त्यांच्या त्यांच्या रिटेल आउटलेटमध्ये. म्हणजे आज चितळेंकडे गेलात तर तुम्हाला गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशी माल भरलेला नाहीये कुठेही मुंबईत असं दिसणार नाही, कारण त्यांना माहिती आहे त्यांचा बिझनेस सणांच्या हिशोबाने चालतो. तर मिठाई हा एक प्रकार मला असं जाणवला की जिथे अजूनही अपसाईड आणि हँडसम मार्जिन आहे. सिमिलरली <laughs> चायनीज फूड हा असा प्रकार आहे की आज मुंबईत दादर भागात रस्त्यावरच्या गाडीवरती पण सूप 150 रुपयाला मिळतं, फ्राईड राईस 200 रुपयाला मिळतं, व्हेज ट्रिपल शेजवान 300 रुपयाला मिळतं. हे कुठलेही प्रकार तुम्ही घेतलेत ना तर ह्याच्यामध्ये 50 रुपयाच्या वर खर्च जात नाही. अगदी अल्लाकाट एकेका वेळी बनवायचंय म्हणून लेबर कॉस्ट जास्त आहे असं पकडलं तरी. So there is a handsome margin in these kind of business. मग सांगण्याचा मुद्दा असा की कमी मार्जिन मध्ये धंदा न करण्यासाठी कॉस्टिंग उपयोगाची आहे. कॉस्टिंग तुम्ही व्यवस्थित काढली की तुम्ही तुमचं मार्जिन ठरवू शकता. पण असंही अपसाईडच्या गोष्टीकडे <laughs> म्हणजे त्या चाकोरीबद्ध गोष्टीने न पाहता बाहेर जाऊन बघायला लागेल की ह्या गोष्टींमध्ये त्याच्यापेक्षा खूप जास्त अपसाईड आहे. तर अशा पद्धतीने आपण चौफेर जरा नजर ठेवली पाहिजे, काय चाललंय काय नाही. थोडक्यात परत मी जेव्हा माझं business model direct to consumer ठरवलं त्याचा मार्गच येत होता, पण त्याच्यामध्ये माझ्या खरी भावना येते की मी जेव्हा दुकानामध्ये गेलो माल विकायला तेव्हा कोणी मला रिस्पेक्टच नाही दिला आणि मला कळलं की ही कडी मी तोडू शकत नाही. इंटरनेट माझ्या मदतीला धावून आला का इंटरनेट आधीपासूनच होता आणि मला कळलं की इंटरनेटमुळे लोकांपर्यंत पोहोचता येत आहे, मग मधले डिस्ट्रीब्युटर रिटेलरची गरज नाही. आणि मग मला ते एक नैसर्गिकरित्या मला एक असं मॉडेल तयार करता आलं की भारतात एक MRP नावाचा मूर्खपणाचा कन्सेप्ट आहेच की सगळेजण एका लेवलला वाढले पाहिजे, किमती सगळ्यांसाठी सेम राहिला पाहिजे. ऍक्च्युली अर्थसाक्षरतेच्या विरुद्ध आहे. एखाद्या अफ्लुएंट माणसाला पाण्याच्या 500 ml बॉटलचे तो 30 रुपये पण देऊच शकतो आणि एखाद्याला तेवढेही 10 रुपयेही परवडणार नाही. मग तुम्ही ती प्राइस का रेग्युलेट करू पाहताय? पण त्याचा मी फायदा उचलला की मी MRP हा कन्सेप्ट आहे तो ऍक्च्युली फिजिकल डिस्ट्रीब्युशनचा आहे, म्हणजे मॅन्युफॅक्चरर, डिस्ट्रीब्युटर, रिटेलर आणि मग कन्झ्युमर पर्यंत माल जाणार आहे. जर मला भारतभर धंदा करायचा आहे. इंटरनेटने त्याला हॅक दिला की मी माझी जर ई कॉमर्सची वेबसाईट काढली तर मला लोक अमेरिकेतून पण बघू शकतात आणि मग ते जर थेट माझ्यापर्यंत पोहोचले तर या डिस्ट्रीब्युटर, रिटेलर, ट्रान्सपोर्ट, GST दोन वेळा लागणार, त्याचे पैसे मला त्यांना द्यायची गरज नाही. ते पैसे माझे वाचले, ते मी ॲज अ डिस्काउंट म्हणून कस्टमरला पास ऑन केले आणि त्याच्यातून एक विन विन सिच्युएशन क्रिएट केली. कस्टमरला सतत थ्रू आउट the year, हा काही सीझनल डिस्काउंट नाहीये, हा मॉडेलचा डिस्काउंट आहे की त्याला MRP ला फ्लॅट 35% डिस्काउंट मिळणार आहे, माझा फायदा, मला पैसे रोकडे मिळणार. तर अशा प्राइसिंग मॉडेल मध्ये ह्या सगळ्या गोष्टी आता आपल्याला अवेलेबल आहेत, त्याचा जरूर आपण डोळसपणे विचार करावा. दोन तीन मुद्दे मी हे सांगितले जे मला फेस व्हॅल्यूला जाणवले सर.
छान. मला याच्यात एवढंच म्हणायचं आहे की तुमच्या टाईप ऑफ बिझनेसप्रमाणे हे थोडंसं चेंज होईल. आपण मागे बोललो होतो एकदा की सॉरी, काही प्रोजेक्ट ऑर्डरचे बिझनेस असतात, अगदी मेड टू ऑर्डर, म्हणजे छोटा व्यवसाय असतो, केटरिंगची ऑर्डर आली समजा, अगदी छोटा व्यवसाय. दुसरा व्यवसाय असतो बॅच प्रोसेसचा, छोटा व्यवसाय पण बॅच प्रोसेसचा, जसा निशांतचा व्यवसाय बॅग्सचा, की नंबर ऑफ बॅग्सप्रमाणे त्याची हे ठरते, that is a batch. त्याच्याकडे काय तो करून ठेवत नाही, पण ऑर्डरले की मिनिमम बॅच साईज तो तेवढी करतो असं. हां. आणि तिसरं आहे ऑनगोईंग प्रोडक्शन बिझनेस. आपण विचार केला होता याच्यात, अगदी याच्यात पाण्याच्या बिझनेसपासून ते गाड्यांच्या बिझनेसपर्यंत सगळं आलं. गाड्या सुद्धा हल्ली बॅच प्रोसेसवरतीच, सॉरी, प्रोडक्शनवरतीच करतात. त्यांना ते तेवढं नाही निघालं त्यांना परवडत नाही, so they have to sell. Loans वगैरे पण असेच चालतात, बँकिंग पण असंच आहे प्रकार.
खूप धन्यवाद.
तर त्याच्यामध्ये थोडासा वेगळा विचार करतात. जर कोणाचा विचार असेल ना, तर मी तुम्हाला थोडासा पाण्याच्या ह्याच्यात आमचं चाललंच आहे, तर जस्ट एक शीट शेअर करतो आणि मी त्याच्याबद्दल काय माझे विचार आहेत ते मांडतो. म्हणजे थोडंसं तुम्हालाही चुकीचं काय वाटलं तर जरूर सांगा, काय वेगळा विचार असेल तर जरूर शेअर करा. पण थोडंसं विचारांती केलेलं आहे अनेक वर्षाच्या, म्हणजे 2000 ऑलमोस्ट 8-9 पासून साधारण विचार करून हे स्टँडर्डाईज नाही म्हणताय, पण एक स्ट्रॅटेजाईज केलेलं आहे. तर मी शेअर करतो एक एक्सेल शीट आहे समोर.
आणि तुम्हाला त्याची भूमिका पण सांगतो तुम्ही निशांत. तर आता हे वरती तुम्हाला दिसत असेल, एकदम लक्षात येणार नाही काय, मी सांगतो समजावून थोडंसं.
कॅमेरा बंद.
तर याच्यात असं आहे की पाण्याच्या बाटल्या असतात ना, त्या पाण्याच्या बाटल्यांच्या बिझनेसबद्दल बोलतोय आपण. तर एक प्रोडक्शन किती आहे? प्रोडक्शन रोजचं आहे 1000 बॉक्सेस, म्हणजे 1000 बॉक्स गुणिले 12 बाटल्या, म्हणजे 12,000 रोजच्या बाटल्या बनवल्या जातात. हां, हे पुढचं ह्याच्यात आम्ही दिलंय की डिस्ट्रीब्युशन कसं आहे त्याचं, कसं करायला पाहिजे. आता काय करतात माहिती आहे, आता सगळे ठोकपणे लोक सगळे डिस्ट्रीब्युटरला विकतात बरंचसं. जो एक मीटू माणूस असतो ना, तो म्हणतो की सगळे डिस्ट्रीब्युटरला विकून टाकू आपण. तर डिस्ट्रीब्युटर मग जी प्राईस सांगेल ती साधारणपणे डिस्ट्रीब्युटरला याच्यात 75% त्यांचा सेल आम्ही म्हटलेला आहे पहिल्या वर्षी. खालती प्राइसिंग पॉईंट आहे बघा. तर प्राईस मार्केट इकडे किती आहे, तर डिस्ट्रीब्युटरला 75 रुपये जातो बॉक्स, एक बॉक्स, असं आपण उदाहरण धरलंय 75 रुपयाला. तेच डायरेक्ट शॉपला जाताना 90 रुपयाला, हे सगळं प्राइसिंग आहे. 90 रुपयाला शॉपला जातं.
हा, बरोबर.
इन्स्टिट्यूशन्स असतील, शाळा किंवा एखादं कॉलेज असेल, किंवा जिथे हायरार्की डिसिजनची कमी आहे, हायरार्की.
हम्म. <laughs>
जर कॉलेजचा विचार केला तर डायरेक्ट प्रिन्सिपलच डिसिजन मेकर असतो. हां, ते कॉर्पोरेट म्हटलं की हायरार्की वेगळी आहे म्हणून ती सेगमेंट वेगळी पकडली आपण इथे.
बरोबर.
तर यांना 100 रुपयाने जातात हे सेम. सो when एक नवीन माणूस जो आहे ना एंट्री करतो, तर त्यांनी काय करायला पाहिजे, एंटायर स्टफ सगळा डिस्ट्रीब्युटर नाही द्यायला पाहिजे.
हम्म.
तर हे आम्ही सांगतो की तुम्ही प्राईस तुम्हाला चेंज करता येणार नाही मार्केटची एंट्रीची, कारण तुम्हाला बिसलेरी म्हणून नाही बघितलं जात आहे. त्याच्यामध्ये हे पण आम्ही देतो थोडंसं उदाहरण की टाईप ए म्हणजे कोणी बिसलेरी वगैरे आहेत सगळे.
हम्म.
तर हे किती आहेत इंडियात? फक्त 5 ते 6 आहेत. शेवटचं बघा तुम्ही कॉलम, 5 ते 6 आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
आणि सी जे आहेत ना, जे मी टू आहेत, 75 रुपयांनी देतात ते 6000 प्लस आहेत.
हम्म. हम्म.
So this is a huge difference. आणि लोकल ब्रँड्स, जसं ऑक्झिकूल म्हणून पुण्यात एक ब्रँड आहे, तर ऑक्झिकूलचे अशा टाईपचे भारतभरात 100-150 लोक आहेत.
हा. हो.
तर तुम्ही एंट्री कुठनं करायची?
हा.
तर तुम्हाला पहिलं बघताना सी टाईपच बघितलं जाईल समजा, असं धरूया आपण.
हा. हा. हो. हो.
पण ऍटलिस्ट तुम्ही सेगमेंट चेंज करू शकता की माझ्या एंटायर प्रोडक्शनमधला 75%च फक्त मी डिस्ट्रीब्युटर देईन पहिल्या वर्षी, इयर वनला ही स्ट्रॅटेजी, इयर वनला ही स्ट्रॅटेजी की 75% देईन आणि हळूहळू ही स्ट्रॅटेजी चेंज करून इयर फायला 50%वरती आणायची डिस्ट्रीब्युटरची आपल्याला, म्हणजे माझा मार्जिन वाढेल.
हम्म. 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 हम्म.
सगळा हा खेळ सगळा प्राइसिंगचा खेळ आहे.
परफेक्ट. परफेक्ट.
म्हणून डायरेक्ट टू डिस्ट्रीब्युटर आपण म्हटले सेगमेंटला 75 रुपये त्याला आहे, 90 रुपये.
परफेक्ट. हम्म.
डायरेक्ट टू शॉप्स कसं काय आलं की जी तुमच्या प्लांटच्या जवळ शॉप्स आहेत तिथे डिस्ट्रीब्युटरची गरज नाही ना, डिस्ट्रीब्युटर तिकडेच पाहिजे, जिथे तुम्ही पोहोचू शकत नाही.
हम्म. बरोबर. बरोबर.
हा निशांसारखा बॅच प्रोसेसचा बिझनेस आहे, हा प्रोडक्शनचा बिझनेस आहे.
बरोबर.
रोज गाडी येते, रोज जाते, रोज 3-3 4-4 वेळा गाडी भरली जाते, गाडी जाते.
हो.
त्यामुळे त्यांचं रूट ठरलेले असतात, रूटवरती जे येतात ते ठरलेले असतात, सगळं असं आहे.
बरोबर.
त्यामुळे त्याचं गणित बदलतं.
हम्म.
तर जस्ट तुम्हाला शेअर केलं तर आम्ही हे थोडंसं प्राइसिंगवरती.
हम्म. हो सर, राहू दे ना जरा हे. म्हणजे मला आता असं जाणवलं की तुम्ही सुरुवातीला जेव्हा तुम्ही बिझनेस करताय तुमचा काहीतरी कॅश फ्लो येत राहावा आणि तो काही महिने वर्षासाठी स्टेडी व्हावा म्हणून तुम्ही 75% माल तुम्ही डिस्ट्रीब्युटरला द्या, कारण एक फिक्स प्राइस ठरलेली आहे, तिकडून तुम्हाला पैसे येणार आहे.
हां, राहू द्या, जरूर.
सुरुवातीच्या काळात तुम्हाला पैसे पाहिजे असतात, है ना, म्हणजे प्रॉफिट पाहिजे असतं.
बरोबर.
तुम्ही व्हॉल्यूमला कमी प्रॉफिट घेणारा हा एक मार्ग सुरुवातीला दाखवला.
हो.
तुम्ही नंतर म्हटलं की इयर फायला तो 50% व्हायला पाहिजे, कारण त्याच्यातला 25% जो भाग आहे तो तुम्ही दुसऱ्या सेगमेंटला जा जिथे तुमचं मार्जिन जास्त आहे, बरोबर ना?
हो. बरोबर. बरोबर.
असं म्हणजे हे स्वतःच प्रॉफिट उत्तरोत्तर मॅक्सिमाइज करायचं, कारण स्वतःची जी अवघडले पण असतं सुरुवातीचं, तुमची इन्व्हेस्टमेंट असते ती सोडवून घेणं गरजेचं असतं.
बरोबर.
त्याच्यामुळे तुम्ही तो डिस्ट्रीब्युटरचा पोर्शन जास्त ठेवा, पण हळूहळू तो कमी करून तुम्ही बाकीच्या सेगमेंटला जा तिथे तुमचं मार्जिन वाढेल. हे सगळं ह्या आकड्यातून समजतं आणि हे सगळे आकडे निर्णय घ्यायला आपल्याला उपयोगी पडतात.
बरोबर. हो, आणि माझं प्राइसिंग माझं असतं ना शेवटी. म्हणजे मला आठवतं, माझं एक पूर्वी मशिनरीचा व्यवसाय करायचो मी, तेव्हा बाहेरून मशिनरी घ्यायचो नाही विकायचो, असा माझा व्यवसाय होता.
हा हा हा. हम्म, हम्म,
तर माझा ठाण्याला एक सप्लायर होता, तर त्याच्याकडे बाकी सगळे एका रेट ठराविक रेटने असायचे. एक ड्रम मिक्सर म्हणून मशीन होतं, मॅक्झिमम जास्ती किमतीला असायचं.
हम्म. अच्छा.
मी त्याला म्हटलं, अरे वो उसका ड्रम मिक्सर 40,000 में आता है, तेरा 60,000 में कैसे है? ये तो हमारे से भी ज़्यादा प्राइस हो गया.
हम्म, हम्म, हम्म.
तो म्हटलं, वो आपका प्राइस क्या रखना है आप देखो, मेरे को इतना कैसा आ रहा है आपको दिखा सकता हूँ मैं, आप किसका बता रहे हैं मेरे को बोलो.
हा.
मग मी त्याला सगळं सांगितलं. मग त्यांनी सांगितलं की ते स्प्रॉकेट्स आहेत, चेन्स आहेत, त्या मी कुठनं घेतो, हार्डन घेतो, हे करतो, ते करतो, आणि त्यांनी माझी प्राइस वाढते और मेरे को 30% तो मिलना ही चाहिए म्हणून, <clears throat> ये तो मेरा पक्का धर्म है मेरा.
हम्म, हम्म,
30% मी 60% मागत नाही, 90% मागत नाही, 30% मार्जिन मला पाहिजेच म्हणतो याच्यावरती.
हम्म.
आणि त्याच्यानंतर तो विक्रीची कॉस्ट असायची. मग आम्ही म्हणतो की जस्टिफाय कसं करणार, तर जसं मैंने आपको जस्टिफाय किया वैसे आप सामने जस्टिफाय करो.
बरोबर. <laughs> बरोबर.
It is very good. मला ते खूप चांगलं वाटतं म्हणजे.
हा, अगदी अगदी.
आणि स्टील he is running, हा, he is not scale up, भारतभर स्केलअप नाही झालेला तो, पण जिथे आहे तिथे तो कॅश प्लस आहे, व्यवस्थित चाललंय.
हा, हा,
आणि त्याच्या मुलांनी दुसरा व्यवसाय निवडला तर ह्यांनी हा व्यवसाय बंद पण केला, विकलेला नाहीये व्यवसाय.
हा, एबिटा पॉझिटिव्ह आहे. हा हा.
म्हणजे परत तो त्याच्यात नाही अडकलेला की सेलिंग दिस बिझनेस वगैरे इन्व्हेस्टर टाईप, तसं काय नाही.
हो.
तो म्हटला बंद किया वसंत भाई, मला परवा भेटला, तो म्हटला दिया ना इतना साल धंदा अपने को, पैसा दिया ना और अपने को काम दिया ना इतना साल, और क्या करना चाहिए धंधे ने.
हम्म, हम्म. <laughs>
सो वैश्य वर्गातले व्यापारी लोकांची कशी वृत्ती असते ना ते पण शिकण्यासाठी आपण ते असे स्टार्टअप बिटअप काही विचार नाही करत हे लोक.
बरोबर बरोबर बरोबर.
They are thinking their profession is their dharma.
नाही,
म्हणजे हे समजायला पाहिजे आपण.
हो.
त्याला कुठे काय विकलं बिकलं काय नाही.
हा, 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 हा.
आता दुकान कित्येक दुकानं बंद होतात मारवाड्यांची, ते काय विकतात थोडी दुकानं, धंदा विकून टाकल्यावर असलं काय नाही.
नाही.
Build business for sale bill असलं काय डोक्यात नसतं त्यांच्या.
हा, काय?
Build run business for profit, आपलं चरित्र तर चालावा, आपलं चांगल्या प्रकारे चालावं, आपल्या अवलंबून लोक आहेत त्यांना चालवा आणि लोकांना धंदा शिकवावा.
हा, हो, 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 हो.
अजून काय असतं म्हणजे खरं सर, माझा धंदा किती छोटा आहे किंवा किती मोठा आहे काय प्रश्नच येत नाही.
हा.
निशान आपण समजा कमी लोकांमध्ये धंदा चालवतोय आणि एखादा जास्ती लोकांमध्ये चालवतो.
हम्म.
काल परत कोणाशी तरी बोलणं झालं नाही, एवढा मोठा व्हायला पाहिजे. म्हटलं अशा प्रकारे तुम्ही विचार करू नका. तुम्हाला जर मोठा व्यवसाय न्यायचा असेल ना, तर तुम्हाला तेवढे बरोबर माणसं लागतात घरातली. सो जसे मॅनेजर्स ठेवतात, टाटावर करतात, म्हणजे त्यांचं थिंकिंगच investing is their business.
बरोबर.
आपल्यासारखं नाही आहे म्हटलं, आपल्याला थोडासा वेगळा प्रकारे विचार करायला लागेल. आणि हे वाईट ते चांगलं असं काहीच नाही आहे, आणि ते टिकतं असं पण नाही आहे.
हम्म. असं तर अजिबातच नाही.
कारण 2014 नंतर 200 कंपन्या टॉपल्या होत्या, त्यात फक्त 58 कंपन्यातल्या बंद झाल्यात, नामशेष झाल्यात.
असं. हं. हं. बरोबर.
आणि त्या सगळ्या नामशेष झाल्यात ना, फॅमिलीतल्या भाऊबंदकीमुळे नामशेष झाल्या.
हं.
म्हणजे भांडणं अंबानीला पण चुकत नाही, आणखीन बिल गेट्सला पण चुकत नाही, हे लक्षात ठेवायला पाहिजे आपण.
<laughs> हं.
So <laughs> humans are everywhere same.
बरोबर. हं.
So व्यवसाय आपला प्रॉफिटसाठी आणि profit is for value addition.
हां.
आपला प्रॉफिट मला कशाकरता मिळतोय प्रॉफिट विचार करायला पाहिजे.
हं.
If I am adding value to something आणि त्याच्याकरता जे मी कष्ट घेतोय, इथून बहुत मगजमारी करणं पडतं.
हं. हं.
म्हणजे काय, ते मगजमारी म्हणजेच प्रॉफिट आहे.
हं.
दुसऱ्याला वेळ नाही म्हणून तो तुला प्रॉफिट देतो ना ते.
<laughs> हं.
एनिवे, सो हा पण एक सेंट्रलाइज थॉट मागे.
बरोबर. की, जसं एक परवा माझ्या लक्षात आलं, आता माझी जागा मला रेंट आउट करायची आहे, म्हणजे आधीच माझं टेनंट चाललं, तर मी नो ब्रोकर वरती प्रॉपर्टी अपलोड केली होती. आता पूर्वीचं त्यांचं होतं की काही एक 3-4 हजार रुपये घेऊन ते काहीतरी तुम्हाला लीड्स द्यायचे आणि त्यात कन्व्हर्जनची गॅरंटी त्यांची नाही, लीड्स देणार ते. आता त्यांनी कम्प्लीट पॅराडिम शिफ्ट केलंय सर. आता त्यांनी मला म्हटलं की 11,700 रुपये माझ्याकडून घेणार, 2 महिन्याचा कालावधी, 60 डेज. तू जे डिटेल्स टाकलेत की तुला 50,000 पाहिजे, 2 लाख डिपॉझिट, एवढी 220 जागा आहे, रोड टच आहे, फुल्ली फर्निश what, त्या हिशोबाने आम्ही त्यांच्याकडे सर डेटा इंटरनेटमध्ये, त्यांच्याकडे बायर्स आहेत त्या त्या सेगमेंटसाठी, रेंटलच्या हिशोबाने म्हणतो. मी जर लोकल ब्रोकरला दिलं असतं तर मला एक भाडं ब्रोकरेज द्यायला लागलं असतं, म्हणजे 50,000 रुपये. 11,000 रुपयात त्यांनी मला म्हटलंय की 60 दिवसात तुझी प्रॉपर्टी आम्ही रेंट आउट करून देणार तुला. नाही देऊ शकलो तर फक्त जीएसटीचे 2,000 रुपये बात होतील, 9,000 रुपये रिफंड देणार. हा, दोन माणसं डेडिकेटेडली काम करणार, एक ऑनलाईन एक ऑफलाईन. ऑफलाईन माणूस येईल, त्याच्याकडे तू की हँडओव्हर करायचं, त्याचं तुला आयडी बीडी चेक करायचं ते चेक कर, सगळे कॉल्स त्याला येणार, तो फिल्टर आउट करणार, कस्टमरशी फर्स्ट लेवल मीटिंग करून त्याला जागा दाखवणार, फोटो बिटो त्यांनी स्वतः काय ते तो दाखवणार लोकांना, आणि नंतर त्याच्यामध्ये जर त्याला काहीतरी इंटरेस्ट वाटला, समोरच्याने दाखवला, तरच तो आपल्याला फायनल मीटिंगला बोलवतो. मी विचार केला, सगळ्यात जास्त ऑनलाईन असल्यामुळे, त्यामुळे शक्यता मला कस्टमर मिळवून द्यायची ह्यांच्याकडे आहे. जर मला 50,000 रुपये मिळणार असतील आणि मला ह्यांना 11,000 रुपये द्यावे लागले, तर समजा माझे 50,000तले 1,000 रुपये कमी झाले, ह्यांना जे काही मला एक्सपेन्स द्यायला लागले, तरी मला 49,000 रुपये मिळाले. पण मला गॅरंटीड आहे, मला काही काम न करता मला कस्टमर मिळणार. आणि तो पण म्हणाला, निशांत, आपको क्या लगता है कि हमको आपको 9,000 रुपया रिफंड देने में इंटरेस्ट है, उसमें हम लोग पैसा बनाएंगे क्या? So we will put our heart and soul to find the tenant for you. असं. आणि नाही तर ॲट अगेन्स्ट जी लोकल आपली सिस्टम आहे की ब्रोकर लोकल जे कोण असतात ते आपल्यासाठी शोधून देणार, त्यांना मला एक भाडं द्यायला लागेल. इंटरनेटच्या स्केलमुळे जिथे लोक सगळीकडे पाहत आहेत, ते ह्यांनी तो ट्रॅफिक जनरेट केलाय, तो कस्टमरची सुटेबिलिटी त्यांनी इंटिग्रेट केलेली आहे, हा स्केलला त्यांनी तयार केलेलं बिझनेस मॉडेल आहे. आता मी विचार करतो की मला फक्त महिना 1000 रुपये जास्तचे मोडून गॅरंटीड कस्टमर मिळणार आहे आणि ती प्राइस मी अप पण करू शकतो. मी जे 50 म्हटलंय, मला 48 मिळालं तरी चालणार आहे, है ना. ह्यांना काहीतरी पैसे द्यायला लागेल म्हणून मी 50 म्हणतोय, मी उद्या 49ला डील डन करीन, मला 48 मिळणार तरी चालले होते. म्हणजे मला 12 महिन्याचे 12,000 रुपये मिळाले, जे मी नो ब्रोकरला देणार होतो ते मी बाहेरच्या बाहेर काढले. पण स्केलला त्यांनी इंटिग्रेट करून कस्टमर त्यांच्याकडे आहे, त्यामुळे त्यांना माहिती आहे की ते माझी जागा डेफिनेटली रेंट आउट करू शकतात. असा तो दोघांच्या पर्सनल इंटरेस्टचा एक कन्सेन्ससचा भाग. म्हणजे इंटरनेटमुळे, स्केलमुळे किती बिझनेस इंटिग्रेट होतात. आता माझ्यासाठी 50,000 लोकल ब्रोकरच्या अगेन्स्टमध्ये 11,000 रुपये कधीही चांगले, त्यांच्यासाठी निशांत सारखे दिवसाला 100 कस्टमरला ते लोक काहीतरी प्रॉपर्टी शोधून देतात, त्यांनी तो बिझनेस एक्सपांड केला. तर प्राइसिंग बरोबर, बिझनेस मॉडेल बरोबर ह्या सगळ्या गोष्टी लोकांनी लक्षात घ्याव्या, अशा अर्थाने ते आजचं बोलायचं होतं. त्याच्याबद्दलची आम्हाला सुचणारी उदाहरणं आम्ही मांडली. Thank you very much ऐकून घेतल्याबद्दल. <laughs>
Perfect, perfect. आणि असेच विषय तुमच्याकडे असतील काही, तुम्ही जरूर सुचवा, घेत जाऊ. That's it.
अगदीच.
चल, thank you so much.
बर, Okay, भेटू.
Thank you sir.
धन्यवाद.